या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचं जागा वाटप अंतिम झालंय. यात काँग्रेस पक्ष पंचेचाळीस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तीस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष वीस आणि माकपसाठी सात जागा सोडण्यात आल्या. काँग्रेसनं वीस उमेदवारांची यादी जाहीर केली. दुसरीकडे भाजप आणि शिवसेना शिंदे पक्षाच्या युतीचं घोंगडं भिजत पडलंय. तर दोन देशमुखांनी कार्यकर्त्यांसाठी नाराजी व्यक्त करत जर कार्यकर्त्यांना इतर पक्षातून तिकीट मिळालं तर त्यांचा प्रचार करू अशी भूमिका घेतली आहे. मात्र पालकमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर ही भूमिका आता बाजूला सरण्यात आली आहे. सोलापूरच्या होम मैदानावर श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाची धूम. पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पाच दिवसीय महोत्सव. तीनशेहून अधिक स्टॉल्स, कृषी नवकृती, यंत्रे, पशुपालन, स्टार्टअप्स, सब कुछ. प्रमुख आकर्षण दुर्मिळ देशी बी बियाणे, पाचशेहून अधिक प्रकार, पशु प्रदर्शन आणि स्पर्धा सव्वीस डिसेंबर, डॉग शो सत्तावीस डिसेंबर, पुष्परचना आणि गुलाब प्रदर्शन, पाळीव मांजर प्रदर्शन अठ्ठावीस डिसेंबर. तर मग भेट द्या श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाला. सोलापूर होम मैदान, पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस.